हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता मी इथं सकाळी उठलेली आहे. सर्वात आधी आता इथे पहिले ब्रश वगैरे करून घेते आणि मग त्याच्यानंतर पुढे मला चहा वगैरे घ्यायचा आहे. तर शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर आता मी इथं सकाळी उठलेली आहे. तर आता मी सर्वात आधी आता इथं ब्रश वगैरे करते आणि पाणी वगैरे तापवून घेते, जेणेकरून म्हणजे मग पुढची कामं व्हायला बरं राहील. चहा वगैरे घेतला की म्हणजे थोडं झोप वगैरे उडते असं. तर आज मी तुमच्यासोबत माझा स्वामींचा गुरुवार असतो, तर मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या सगळ्यांनी ना न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपले सिम्पल आणि सिम्पल आणि डेली रुटीनचे व्हिडिओ बघायला भेटेल. तर आता तुम्ही तर बघू शकता मी ब्रश वगैरे केलं, ब्रश झालेलं आहे माझं आणि लगेच आता इथे मी चहा ठेवायला घेतलेलं आहे. एका साईडला पाणी तापत आहे, एका साईडला पाणी तापत आहे आणि आता इथं पाणी तापेपर्यंत म्हटलं चहा वगैरे करून घेऊ. थोडीशी झोप वगैरे पण आहे डोळ्यात, तर म्हटलं चहा घेतल्यावर थोडा फ्रेश वाटेल. तर मी सगळ्यात आधी उठले, बाहेर झाडू वगैरे मारला. म्हटलं आज आपलं हे उपवास आहे म्हटलं, तर गुरुवारी, तर झाडू वगैरे मारला बाहेर आणि मग म्हटलं चला ब्रश करून घेते. आणि आज कामाचा दुसरा दिवस आहे माझा. मी बुधवारपासून कामाला हे करत आहे. तर पहिला दिवस पण छान गेला आणि आजचा दिवस कसा जातो हे तुम्ही नक्की बघा, किंवा तुम्हाला सांगणारच आहे मी. तर सगळ्यांनी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा. तर आज गुरुवार होता, तर म्हटलं चला आज आपण शूट करू. आज काय होतं काय माहिती कामावरती, कारण की आज कुठे टाकतात काय माहिती. पहिल्या ठिकाणी मला जी पाणी बॉटल्स असते किंवा कप बशा वगैरे, कप छोटे छोटे मुलांचे असतात ना ते खेळणी वगैरे ते, तर त्या म्हणजे त्या असं याला टाकलं होतं. तर तिथे मी केलं ते काम. जसं गिऱ्हाईक वगैरे येतात त्यांना सांगावं लागतं काय प्राईज आहे काय नाही. मग ते सर्फ वगैरे घ्यायचं आणि ते म्हणजे त्यांना सांगायचं. काहींना कळालं ते त्यांच्या मनाने घेता आणि ज्यांना नाही कळालं ते आपल्याला विचारता. मग आपण त्यांना सांगायचं की असं असं आहे. तर माझा हा पहिला दिवसाचा अनुभव होता, तर मी हा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे तुमच्यासोबत मला आजचा पण व्हिडिओ शेअर करायचा होता. तर आता मी इथं उठलेली आहे. आता तर इथं चहा वगैरे घ्यायची मला. चहा वगैरे झाल्यावरती मस्तपैकी फ्रेश वगैरे होईल आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे चहा वगैरे बनवून झालेला आहे आणि मी इथं थोडे दोन मिनटं बसले आणि आता इथं चहा वगैरे घेते, कारण की चहा नाही घेतली ना असं वाटतं मी झोपेतच आहे की काय. तर माझ्यासारखं कोण कोण चहा घेतं नक्की मला कमेंट करून सांगा. मला ना सगळ्यात आधी चहा लागतो पहिले आणि मग बा बाकीचे काम. पण जर कधी मागे घाई असली ना मग मी नाही बघत. मग कधी कधी तर मला डायरेक्ट चहा घ्यायला वेळच राहत नाही. आयता बनलेला जरी असला तरी राहत नाही. तर तिथे पाणी वगैरे तापलं, मी पाणी नेलं, फ्रेश वगैरे झाली आणि चला म्हटलं आता सगळ्यात पहिले आंघोळ झाली आणि लगेच म्हटलं मी माझं आवरून घेते. मी मी जर माझं आवरलं नाही ना, आणि मला ना लाईव्हवरती एक जणांनी बोललं होतं की चेहरा थोडा क्लीन वाटत आहे, तर मी काय करते माहिती का, म्हणजे भेटली लावायला तर लावायची, नाही तर सोडून द्यायची. तर इथं मिस्टरांना सांगितलं होतं ती पॉन्ड्सची डब्बी आणा म्हटलं, तर मिस्टरांनी पॉन्ड्सची डब्बी आणली होती पॉन्ड्सची, तर मी ती यूज करत होती. आणि तिने पण मला वाटतात की तिने पण थोडेसे माझ्या चेहऱ्यावर जे काही पिंपल्सचे डाग वगैरे होते ना तर ते सर्व निघून गेलेले आहे. आणि मी ते तर ती डब्बी यूज केल्यामुळे थोडासा चेहरा क्लिअर वाटत असेल तर ज्यांना कोणा पण थोडं पिंपल्सचा वगैरे प्रॉब्लेम असेल ना तर त्यांनी नक्की पॉन्ड्स क्रीम यूज करा. कारण की मला तर वाटतं थोडं, किंवा तुम्ही जे समोर बघताय माझा चेहरा तुम्हाला तर कळत असेल की पहिला चेहरा कसा होता ना आता कसा होता. तर तुम्हाला तर वाटलं तर तुम्ही नक्की पॉन्ड्स ही क्रीम यूज करा आणि थोडं जे काय डार्क स्पॉट आहेत त्याने ते क्लिअर करून घ्या. ओके. आणि जास्त करून मी काही साबण वगैरे यूज करत नाही, फक्त कधीच्या नव्वद कधीतरी एक चुकून चाकून आणली तर आणली, नाही तर मी शक्यतो तर सांगतच नाही, पण चुकून चाकून आणली लक्षात राहिलं तरच, नाही तर मग माझं काही हट्ट राहत नाही प्रत्येक गोष्टीला की आणा द्या आण करा रास म्हणून. तर जाऊ दे, ते झाले माझं आवरून. तर इथे मी आता माझ्या मुलासाठी खिचडी बनवणार होती. ते साबुदाणा भिजवलेला होता. मला जा मला जॉबवरती जायचं होतं, तर इथं म्हटलं सगळ्यात आधी मुलाला नाश्ता वगैरे बनवून देते, म्हणजे तो पण खिचडीच खाणार आहे. म्हटलं काही वेगळं बनवू का, तो म्हणे नको म्हणे मम्मी मला हेच खायचं आहे. तर मग मी तर त्याच्यासाठी खिचडी वगैरे, तर मग मी ना इथे त्याच्यासाठी खिचडीची तयारी वगैरे करत होती. ते त्या मिरची वगैरे कटिंग करून घेतलेली आहे आणि इथे एक बटाटा कापलेला आहे, थोडेसे शेंगदाणे वगैरे घेतलेले आहे. शेंगदाणे मी माझ्या आजीकडून आणलेले होते, आजीकडून भाजून भाजून आणले. तर मला ते अजूनपर्यंत चाललेलं आहे. जवळजवळ आता मला इथे येऊन एक महिना झालेला आहे, तरी तिच्यातले अर्धा एक किलोच खाल्ले असतील आम्ही शेंगदाणे.
जास्त काही लागत नाही. तर हे शेंगदाणे बघू आपण किती दिवस जातात, नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी आता इथं कढई वगैरे तापायला ठेवलेली आहे आणि आता इथं कढई वगैरे खिचडी वगैरे बनवून घेते. इथे परत एकदा मला आता चहा वगैरे बनवायची होती, तर मी त्यात थोडं नाही हां तेल काढत होती, चहा नव्हती बनवायची, मला तेल काढायचं होतं, कारण की जे पहिलं तेल आहे ना ते ते खरकटं आहे. आणि इथे म्हणून मी एका पातेल्यामध्ये जे काही पिशवीत एक किलो तेल होतं ना ते तेल काढून घेत होती. नंतर ज्यावेळेस मी कढई घासेल ना हे तेल पूर्ण त्या ह्याच्यात टाकून देईल. कसं ते खरकटं वगैरे मी दर या महिन्याला किंवा आठ दिवसाला कढई म्हणजे ज्यावेळेस माझी तेलाची कॅटली रिकामी झाली ना त्यावेळेस मी ती घासून काढत असते आणि त्याच्यानंतरच नवीन पुढे फोडून टाकत असते. तर आता इथे मी मिरची वगैरे टाकलेली भाजायला आणि मस्तपैकी आता ते फ्राय करून घेते. आपला जो बटाटा आहे तो आणि मिरची मस्तपैकी फ्राय करून घेते. आणि आता इथं मिरची बटाटा होईपर्यंत मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले ते कुटून वगैरे घेते आणि मग ते खिचडीमध्ये मस्तपैकी मिक्स करून पिल्लूला छान अशी खिचडी बनवून घेते. तर मला तुम्ही एक गोष्ट सांगा, मार्केटमध्ये बारीक साबुदाणा भेटतो ना, कोणाकोणाला माहिती? तर एकदम बारीक साबुदाणा कशा पद्धतीने लागतो, त्या बारीक साबुदाण्याची चव काय असते आणि जाड्या साबुदाण्याची चव काय असते, नक्की मला या दोघींमधला फरक सांगा. कारण की मला ना एक दिवस आता बारीक साबुदाण्याची खिचडी खायची आहे. जाड साबुदाण्याची तर खिचडी खाल्ली भरपूर वेळेस, तर बारीक साबुदाण्याची खिचडी कशी होती ते पण नक्की सांगा आणि मी पण एकदा करून बघेल तर तुम्हाला पण त्याचा अनुभव नक्की सांगेल. तर कोणाकोणाला माहिती की बा बारीक साबुदाण्याचा अनुभव काय असतो, नक्की सगळ्यांनी आठवणीने मला कमेंट करून सांगा. ते इथं बघू शकता आता शेंगदाणे वगैरे कुटलेले आहे मस्तपैकी. आता इथं होत आहे आपलं हे आलू मिरची मस्तपैकी भाजत आहे. आणि आता मी ना इथं मस्तपैकी त्याला हे करून घेते. आणि जे काही एका पिशवीमध्ये हे ठेवलेलं आहे बघा मी मीठ एका साईडला, तर ते इथं काढून घेत आहे आणि त्याच्यात टाकत आहे, कारण की मी उपवासाचं वेगळं ठेवत असते आणि आपल्याला खाण्यासाठी वेगळं ठेवत असते. तसे इथं दोन प्रकारचं मीठ मी ठेवलेलं आहे. खायला तर म्हणतात ते सेंध मीठ मेन आहे म्हणे खाण्यासाठी, सगळ्यांनी ते मीठ खाल्लं पाहिजे, पण आता करणार काय. आता इथं बघा एवढा शब्द नाही ते.
समर्थ सगळ्यांना. आज आहे कामाचा दुसरा दिवस, तर आज आहे मला उपवास. आज काही जसं स्वयंपाक करायचा नाही आहे. पिल्लूला मी गरमागरम मस्तपैकी खिचडी बनवलेली आहे. आता तो खिचडी खाईल. आता तो इथं घरी आहे. आता चला मी कामावर जाते आणि दु दुपारी एक वाजता भेटते तुम्हाला. तर सगळ्यांनी व्हिडिओ कंटिन्यू कनेक्ट राहा आणि आपला कामाचे दिवस कसे जातात नक्की बघत राहा आणि पेमेंट पण काय येईल तुम्ही नक्की बघा.
Hello, welcome back my YouTube channel. मी भाग्यश्री परत आता तुमचं त्याच व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता मी इथे दुपारी घरी आलेली आहे. तर आता मला इथं गरमागरम बनवायची आहे खिचडी. तुम्ही म्हणसा ना गं किती वेळची सुट्टी असते. सुट्टी मला पाऊण तासाची आहे. यायला दहा मिनटं लागतात, जेवायला दहा मिनटं आणि जॉबवरती जाण्यासाठी दहा मिनटं. तर आता एवढ्या पंचेचाळीस चाळीस मिनटामध्ये मी काय काय आवरते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपला संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे मी आलेली आहे सव्वा एकला घरी. तर आता इथं बटाटे वगैरे कट करते पटपट आणि मस्तपैकी खिचडी करून घेते. थोडं स्पीड मोडमध्ये तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला सहकार्य करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके.
हॅलो, हाय, नमस्कार. तर आता मी आलेली घरी एक वाजता आणि आता इथं मी बनवणार आहे खिचडी. तुम्ही बघू शकता तुम्ही इथं खिचडी वगैरे बनवते, कारण की सकाळी जर केली असती ना तर आता दुपारी येऊन खायला खूप वातर झाली असती आणि चव पण नव्हती दिली. <coughs> आणि काही जी होती सकाळी बनवली ती पिल्लूसाठी बनवली होती, माझ्या जर अर्धी. तर आता इथे फायनली झालेले माझं जेवण वगैरे, जेवण केलं मी. आणि आता चला भेटू संध्याकाळी, तोपर्यंत बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा.